आणि आता बातमी आहे दीनानाथ मंगेशकर रूग्णालय मृत्यू प्रकरणाची. ससून रुग्णालयाचा वैद्यकीय अहवाल पोलिसांना सादर करण्यात आलाय. या चौथ्या अहवालामध्ये मंगेशकर रूग्णालय हे इमर्जन्सी रुग्णाला उपचार देण्यामध्ये दोषी आढळलेलं नाहीये. या सहा पानी अहवालामध्ये दीनानाथ रुग्णालयावरती कोणताही ठपका ठेवण्यात आला नाहीये. तसंच डॉक्टर घैसास यांच्यावरही अहवालात कोणताही ठपका नाहीये अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. विशेष म्हणजे याआधी सुद्धा NDTV मराठीनं बातमी दाखवली होती, त्यावर शिक्कामोर्तब झालंय. चॅरिटेबल बाबींची मात्र मंगेशकर रुग्णालयाकडनं पूर्तता झाली नाही असा ठपका ठेवण्यात आलाय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया ससूनच्या अहवालात नेमकं काय आहे. डॉक्टर घैसास यांनी कोणतेही गंभीर आक्षेपार्ह कृत्य केलेले नाही, पुरावे फारसे उपलब्ध नाहीत. मणिपाल, सूर्या आणि इंदिरा I V F यांनी काही चुका केल्या आहेत. मणिपाल रुग्णालयानं कोणतेही पोस्टमॉर्टम केलेलं नाही. सूर्या रुग्णालयात प्रवेशादरम्यान कोणतेही विशेषज्ञ डॉक्टर उपलब्ध नव्हते असं या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे.